पुणे महापालिका निवडणुकांसाठीच्या प्रारूप मतदार यादीत एका प्रभागातील मतदार दुसऱ्या प्रभागात जाणं आणि मोठ्या प्रमाणात घोळ आढळल्यानंतर ही चूक निवडणूक आयोगावर ढकलण्याचा प्रयत्न पुणे पालिका प्रशासनाकडून करण्यात आलेला. मात्र मतदार यादीची जबाबदारी महापालिका आयुक्तांचीच असल्याचं स्पष्ट करत निवडणूक आयोगानं प्रशासनाला पत्राद्वारे सुनावलं असून यानंतर बुधवारी पालिकेत बैठक घेण्यात आली. याद्या बिनचूक करण्यासाठी क्षेत्रीय कार्यालयांची संपूर्ण यंत्रणा तातडीने कामाला लावण्याचे आदेश आयुक्तांनी दिले आहेत. यावेळी मतदार याद्यावरील हरकती, तक्रारींची शहानिशा करून दुरुस्तीचे निर्देश देण्यात आले. तसेच तीनही अतिरिक्त आयुक्त आणि परिमंडळ उपायुक्तांनी प्रत्यक्ष प्रभागनिहाय जागेवर जाऊन याद्यांची तपासणी करण्यास सांगण्यात आलंय. इच्छुकांनी केलेल्या तक्रारींचीही दखल घेण्यात येणार आहे. महापालिकेने प्रारूप मतदार याद्या जाहीर केल्यानंतर हरकती नोंदवण्याची अट फक्त वैयक्तिक मतदार किंवा सोसायटीपुरती मर्यादित ठेवण्यात आलेली. त्यामुळे आपल्या प्रभागात त्रुटी आढळूनही इच्छुक उमेदवारांना हरकत नोंदवता येत नव्हती. याबाबत इच्छुक उमेदवारांनी आयुक्त आणि निवडणूक आयोगाकडे ईमेलद्वारे तक्रारी पाठवल्या. यानंतरही महापालिका प्रशासनानं यावर काही करता येणार नसल्याचं सांगितलेलं. आता निवडणूक आयोगाचे पत्र आल्यानंतर आयुक्तांनी या सर्व तक्रारींचीही पडताळणी करण्याचे आदेश दिले.